इथल्या क्लासच्या एक्झाममध्ये फिफ्टी पर्सेंटपेक्षा जास्त मार्क पडले पाहिजेत. म्हणजे शंभर मार्काची एक्झाम घेतली तर किमान पन्नास साठ मार्क कमीत कमी सांगाल हा, जास्तीत जास्त तुम्ही शंभर पण घेऊ शकता, आणि हे खालचं सांगतो आहे. नाही जर हंड्रेड मार्कची एक्झाम घेतली, दोन मार्क पडले, चार पडले, तर ते काय बरोबर नाही. मिनिमम फिफ्टी सिक्स्टीपर्यंत तुमचं रेंज असलं की तुम्ही मग नंतर कवर होणं सोपं आहे. आता समजा तुम्हाला दोन मार्क पडायले तर मग दोनपासून शंभरपर्यंत जायला किती त्रास होईल, खूप वेळ लागेल. त्यापेक्षा तुमचं आत्ताची सध्याची रेंज जी आहे ते फिफ्टी सिक्स्टी पर्सेंट असली पाहिजे. जेईमध्ये सुद्धा हंड्रेड मार्कची एक्झाम घेतली तर किमान तुम्हाला एक दहा क्वेश्चन तरी सॉल्व करता आले पाहिजे. चाळीस, पन्नास, साठ, फोर्टी टू सिक्स्टीच्या रेंजमध्ये तुम्हाला मार्क पडले पाहिजेत जेईमध्ये. सी ई टीमध्ये फिफ्टी टू सिक्स्टीमध्ये किंवा सेवन्टीपर्यंत पडले पाहिजेत. बोर्डची एक्झाम पण आपण घेतली समजा पंचवीस मार्काची, त्याच्यात तुम्हाला दहा बारा मार्क पडले पाहिजेत मिनिमम. हे जर टेम्पो तुम्ही मेंटेन केलात वर्षभर तर तुम्हाला सक्सेस मिळवणं सोपं जाईल, त्रासदायक होणार नाही, जास्त कष्ट घ्यावं लागणार नाहीत, इझिली सगळ्या गोष्टी होतील, हे लक्षात ठेवा. आणि क्लासचा शंभर टक्के सपोर्ट असेल. तुम्ही कुठे अडला, तुम्हाला काही अडचण आली तर मी सोबत आहे तुमच्या. तुम्हाला एखादी गोष्ट एकदा नाही समजली, दोनदा नाही समजली, तीनदा, मी दहा वेळा सांगायला तयार आहे. दहा वेळा सांगताना सुद्धा मी चिडणार नाही. फक्त आपण इथं क्लासमध्ये मुलांना रागवतो, फक्त डिसिप्लिन मेंटेन केलं, कारण की आपल्याकडे शिस्त आहे, रेग्युलॅरिटी पाहिजे. रेग्युलर नसेल तर आपण मुलांना एक्झाम रेग्युलर दिल्या पाहिजेत, एक्झाम बुडवल्या नाही पाहिजेत, क्लास रेग्युलर केलं पाहिजे, क्लासमध्ये लक्ष दिलं पाहिजे, प्रॉब्लेमची प्रॅक्टिस केली पाहिजे. तुम्हाला काही नाही आलं तर चाललं आहे, आम्ही ते करून घेतो, त्याची तयारी करून घेतो. फक्त ह्या गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजेत. एवढं जर तुम्ही केलं, आता तुम्ही कुठल्या लेवलचे त्याला महत्त्व नाही, इथून पुढे तुम्ही काय करता त्याला महत्त्व आहे. समजा एखाद्याला शंभर टक्के मार्क आहेत दहावीला, पण अकरावी बारावीला त्याने अभ्यासच नाही केला तर त्याचे पन्नास टक्के पण होऊ शकतात. आणि समजा एखादा पन्नास टक्केवाला आहे, त्यांनी खूप मेहनत घेतली तर तो पण नव्वद पंच्याण्णव शंभरपर्यंत जाऊ शकतो. त्यामुळं तुम्ही आता इथून पुढं काय करणार आहात त्याच्यावरती पुढचं सक्सेस अवलंबून आहे. आणि ते टिकलं पाहिजे. म्हणजे पहिल्या दिवसापासून शेवटच्या दिवसापर्यंत जो तुमचा टेम्पो आहे तो मेंटेन झाला पाहिजे. नाही तर सुरुवातीला महिना पंधरा दिवस खूप अभ्यास केला आणि नंतर सोडून दिला, पण कमी कमी करत गेला तर उत्साह कमी नाही झाला पाहिजे, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि बऱ्याच वेळेला काय होईल, कधी कधी मार्क पडणार नाहीत, कधी अवघड जाईल, तर त्याला नाराज झाला नाही पाहिजे, डिप्रेशनमध्ये आला नाही पाहिजे.